औरवाडच्या नदी तीरावर खराब नाव बनली झाडांची कुंडी. औरवाडच्या नदी काठावर एक नाव खराब स्थितीमध्ये गेल्या अनेक महिन्यापासून पडून आहे. नदीमधून प्रवाशांना ऐल तीरावरून पैल तीरावर सोडणारी ही नाव खराब झाली असली तरी तिचे कार्य अखंडितपणे सुरूच आहे. आता ही खराब नाव चक्क झाडांची कुंडी बनली आहे. औरवाड गावाच्या नदीकाठावर नव्या पुलाखाली एक नाव खराब अवस्थेत पडून आहे. नदीला पूर आल्यानंतर प्रवाशांना ऐलतीरावरून पैलतीरावर सुरक्षितपणे पोहोचवणारी ही नाव आता मोडून पडली आहे. वारंवार येणाऱ्या पुराच्या पाण्याखाली बुडाल्याने या नावेमध्ये माती साठली, शिवाय ही नावसुद्धा निम्म्यापेक्षा अधिक मातीमध्ये गाडली गेली आहे. नावेमध्ये पडलेल्या गाळमय मातीतून काटेरी झाडे उगवली आहेत. ही झाडे मोठ्या प्रमाणात वाढली असून खराब नावेत वाढलेली झाडे लक्ष वेधून घेत आहेत. औरवाडच्या नदीकाठावर चक्क नाव झाडासाठी कुंडी बनल्याचे दिसून येत आहे. महानकार्य न्यूजसाठी औरवाडहून सुनील संकपाळ.